मराठीचा अभिमान मिरवणारे चेहरे कुठे लपले? हिंदी सक्ती विरोधात मनसेची बॅनरबाजी. वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू, मनसेकडून राज ठाकरेंच्या जुन्या भाषणाची क्लिप शेअर. शेतकऱ्यांसाठी योग्य वेळी कर्जमाफी होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. आळंदी देवस्थानच्या विश्वस्तांची माध्यमांवरच मुजोरी, पालखीवेळी माध्यम प्रतिनिधींना हाकलण्याचा विश्वस्तांकडून प्रयत्न. आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त पंतप्रधानांचा योगाभ्यास, विशाखापट्टणममध्ये 5 लाख लोकांसोबत मोदींचा योग. पुण्यात मुख्यमंत्र्यांचा भक्तियोग, वारकऱ्यांसोबत फडणवीसांनी केला योगाभ्यास. नाशिकच्या गंगापूर धरणात विसर्ग, गोदावरी नदीकाठच्या पाणी पातळीत वाढ, नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा.